नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुम्ही कुठेही न ऐकलेली दुर्मिळ माहिती मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, मी काही ज्या गोष्टी करते ज्या अजूनही माझ्या घरचे करत नाहीत आणि तरीसुद्धा त्यांच्यात आणि माझ्यातला काय फरक आहे, काय चांगलं काय वाईट, हे सुद्धा मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण देव जे आहेत ते कोणत्या दिवशी कोणत्या वारी स्वच्छ करावेत, देव कोणत्या वारी चुकूनही साफ करू नयेत, देव स्वच्छ करण्यासाठी कोणत्या वस्तूंचा शास्त्रोक्त पद्धतीने वापर करावा आणि अजून बरेचसे देवपूजेविषयीचे नियम, देवघर कधी स्वच्छ करावं, काय सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. तुमचं देवघर छोटं असू द्यात किंवा मोठं असू द्यात, अगदी चौरंगावर सुद्धा तुम्ही देव मांडलेले असू द्यात किंवा लाखो रुपये खर्चून तुम्ही अगदी एक सेपरेट देवांची खोली ज्याला आपण म्हणतो, देवांची रूम ज्याला म्हणतो, ते तुम्ही तयार केलेलं असेल तरीसुद्धा तुमच्या देवघरामध्ये या पाच मूर्ती ज्या असतात ना बेसिक, त्या असायलाच हव्यात. बाकी तुम्ही कितीही यंत्र ठेवा, कितीही वस्तू ठेवा, काहीही ठेवा, पण तुमच्या कुलदेवीची मूर्ती किंवा कुलदेवीचा टाक किंवा कुलदेवीचा फोटो हा तुमच्या देवघरात असायलाच हवा. हे नसेल तिन्हीपैकी एक काही तर तुमचं देवघर अपूर्ण आहे. आणि कितीही जरी तुम्ही देवघराला खर्च केलेला असेल, कितीही जरी मूर्ती असतील, तुम्ही कितीही सेवा करता, त्याला काहीही अर्थ नाही. कारण आपली जी कुलदेवी असते ती आपल्या कुळाची आई असते, आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते. आपल्या कुळामधील जे आपण सर्वजण आहोत आत्तापर्यंतचे, आपले पुढे मुले वगैरे, तर त्यांना योग्य मार्ग दाखवणारी असते, योग्य दिशा दाखवणारी असते आणि पिढ्यानपिढ्या तिचा मान सन्मान आपल्या कुळामध्ये केलेला असतो. म्हणून कुलदेवीशिवाय आपलं देवघर अपूर्ण आहे. दुसरं म्हणजे सेम कुलदैवत. जी स्त्री देवता असते आपल्या कुळाची ती कुलदेवी असते आणि जे पुरुष देवता असतात ते कुलदैवत असतात. जसं की बघा, आमची कुलदेवी आता तुळजापूरची तुळजाभवानी आहे आणि कुलदैवत तिरुपती बालाजी आहेत. तर सेम तुमची जी कुलदेवी कुलदैवत असेल त्यांचा टाक, फोटो किंवा मूर्ती यापैकी तुमच्या देवघरात असायला हवं. म्हणजे तुमच्या आई आणि वडील त्यांच्या छत्रछायेखाली तुम्हाला पुढे जो काही संसार आहे, जे काही आपल्या पिढ्यानं पिढ्या पुढे वाढणार आहेत, त्या सगळ्यांवर त्यांची छत्रछाया, त्यांचा आशीर्वाद असणार आहे. आणि त्यांच्या छत्रछायेखालीच आपण आपलं सगळं जे पुढचं येणारं आयुष्य आहे पिढ्यानं पिढ्या ते आपण जगणार आहोत. तिसरं म्हणजे तुम्ही ज्याही गुरूंना मानता तर त्यांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता आणि बाळकृष्ण. रोजची देवपूजा जी आहे ती सकाळच्या सात्विक वेळेमध्ये करावी. जास्तीत जास्त अकरा साडे अकराच्या आत करावी. भर दुपारी देवपूजा करू नये असं म्हटलं जातं, कारण दुपारी बारा ते चार ही जी वेळ असते ती पितरांची सेवा करण्यासाठी असते, पितरांसाठी कर्म करण्याची असते असं म्हटलं जातं. त्यामुळे हा जो नियम आहे देवपूजेसंबंधित तो आवर्जून पाळा. त्याचबरोबर तामसिक पदार्थ जे असतात तसं जसं की कांदा लसूण टाकून आजकाल आपण नाश्ता जरी असेल तर तो बनवतो, जेवणामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला या वस्तू वापरल्या जातात. त्यामुळे नाश्ता करून किंवा जेवण करून देवपूजा करू नये असं म्हटलं जातं. बाकी तुम्हाला गोळ्या वगैरे असतील तर तुम्ही खाऊ शकता किंवा कांदा लसूणचा वापर न करता काही पदार्थ बनवून ते तुम्ही खाऊ शकता, गोळ्या घेऊ शकता आणि मग देवपूजा करू शकता. इथे बरेच जण चुकतात, ती चूक म्हणजे की संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर देवासमोर दिवा लावतात, मग धूप लावतात, मग अगरबत्ती लावतात. पण असं करू नका. जेव्हा आपण देवपूजेला सुरुवात करणार आहोत तर त्याच वेळी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. हां, देवघरात लावू नका, कारण तुम्हाला तो लागू वगैरे शकतो किंवा त्याला धक्का वगैरे लागू शकतो, तर तो साईडला लावून ठेवा. पण सुरुवातीला दिवा लावून ठेवायचा, धूप अगरबत्ती लावून ठेवायची, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जी आपण देवपूजा करतो, जो आपण नैवेद्य दाखवतो किंवा जीही आपण व्रतवैकल्य करतो त्या त्यांचा देव स्वीकार करतात असं म्हटलं जातं आणि तीच सिद्ध होतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतर जी काही देवपूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. देवपूजा करताना नेहमी बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आणि आपलं आसन जे आहे ना ते नेहमी देवी देवतांच्या आसनापासून खाली असावं आणि देवी देवता जे आहेत ते आपल्या आसनापेक्षा म्हणजे आपल्या सरळ रेषेत, आपणही जमिनीवर आसन घेऊन बसलोय आणि त्यांनाही जे ताट असेल, तामण असेल तेही फरशीवर ठेवलं, एक समान असं ठेवायचं नाही. एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्याच्यावर ते ताम्हण वगैरे ठेवायचं, म्हणजे त्यांचं आसन आपल्यापेक्षा थोडंसं उंच असावं. माझं सांगायचं झालं तर मी कधीही असं ठरवून किंवा दिवस मोजून देव वगैरे साफ करत नाही, देवघर वगैरे स्वच्छ करत नाही. देवघर जे असतं ना ते एक दोन दिवसाआड एक दोन दिवसाआड स्वच्छ करत असते आणि देव जे आहेत ते आठ दहा दिवसाला, पंधरा दिवसाला किमान म्हणजे महिन्यातून दोन वेळा तरी देव जे आहेत ते मी स्वच्छ करत असते. आणि देव स्वच्छ करताना, देवघर स्वच्छ करताना आज कोणता दिवस आहे, आज कोणता वार आहे, या दिवशी करावं का, त्या दिवशी करू नये का, मी तरी पर्सनली असं कधीच बघत नाही. आणि वार दिवस बघून देवघर स्वच्छ करणे, देव स्वच्छ करणे हे पण काही चुकीचं नाहीये, कारण हा ज्याचा त्याचा श्रद्धेचा, विश्वासाचा भाग आहे. त्यामुळे तुमची अशी श्रद्धा असेल की या दिवशी त्या वारी तर तुम्ही एकादशीच्या दिवशी देव स्वच्छ करू शकता. असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी देव स्वच्छ केल्याने त्या दिवशी देवांना उपवास घडत नाही. त्यामुळे तुमचा विश्वास असेल, तुमची श्रद्धा असेल या गोष्टींवर तर तुम्ही एकादशीच्या दिवशी देव स्वच्छ करू शकता. एकादशी जी आहे ती महिन्यातून दोनदा येते, मग तुम्ही एकादशी एकादशीच्या दिवशी महिन्यातून दोनदा जे आहेत ते तुमचे देव जे आहेत ते स्वच्छ होतील. आणि देवपूजा करण्याच्या, देवांना स्नान करण्याच्या सुद्धा गोष्टी बघा तुम्ही यूट्यूबवरती ऐकत असाल किंवा मी सुद्धा तुमच्यासोबत व्हिडिओजमधून त्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. मी स्वतः काय करते, ताम्हणामध्ये छोटासा चौरंग बघा देवपूजेच्या दुकानामध्ये मिळतो, तो चौरंग मी आणून ठेवलेला आहे, तो चौरंग माझ्याकडे आहे. त्या चौरंगावर एक एक मूर्ती ठेवते आणि देवांना स्नान घालते. पण आजही बघा माझी आजी असेल, पणजी असेल, मावशा असतील, मामी मामा असतील, जे कोणी जे मोठी मंडळी आहेत तर ती आजही ना जसं पूर्वी बघा सगळे देव ताम्हणामध्ये एकत्र ठेवायचे, त्यांना स्नान घालायचं, मग नंतर ते सगळे स्वच्छ करून देवघरामध्ये ठेवायचे, मग सगळ्यांना एकदाच गंध लावून घ्यायचं. आजही ते अशीच पूजा करतात. आज खूप मोठ्या मोठ्या पोस्टवर त्यांचे मुलं खूप मोठ्या मोठ्या पोस्टवर बाहेर देशामध्ये सगळं सगळ्यांचं चांगलं आहे, पण ते आजही अशा गोष्टी करतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे की देवपूजा करताना, कोणतीही सेवा करताना किंवा कोणतंही पारायण करताना ह्यांनी असं केलंय, त्यांनी तसं सांगितलं, इवन मीही तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर केलेल्या असतील तर प्रांजलीने असं सांगितलंय म्हणून असंच करायचं असं काहीही नाही. या सगळ्या गोष्टी आहेत ना एक नॉलेज म्हणून आपण ग्रहण करायच्या आणि तुमची जी करण्याची पद्धत आहे किंवा तुमच्या कुळामध्ये तुमच्या घरामध्ये पिढ्यानपिढ्या ज्या पद्धतीने केलं जातं ना त्या गोष्टी फॉलो करा आणि त्या गोष्टी फॉलो करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. पण आजकाल काय होत चाललंय ना की बरेच जण की दुसरे जे सांगताय त्याचं आपण पालन करतोय, त्याचा आपण अवलंब करतोय आणि पिढ्यानपिढ्या आपल्या घरात जे रिच्युअल, ज्या गोष्टी चालत आलेल्या आहेत रूढी परंपरा, त्या आपण सोडून देत चाललोय. पण असं करू नका, कारण आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात ना त्या पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामुळे घराला दोष लागेल, देव आपल्याला त्रास देईल किंवा देव आपलं काही वाईट करेल, आपल्याला पाप लागेल असं काहीही नसतं. देव कधीच आपल्याला शिक्षा करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं, जे काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात त्या आपल्या कर्मानुसार असतात. बाकी देवाने शिक्षा दिली, देवाने वाईट केलं असं काहीही नसतं. जे काही वाईट असतं आपल्या आयुष्यामध्ये ते कर्मानुसार असतं. आणि या उलट ज्या काही आपण देवांच्या सेवा करतो, तुम्ही पारायण करता, देवधर्म करता, त्यामुळे आपले जे भोग असतात, आपलं जे प्रारब्ध असतं, तर त्याची तीव्रता जी असते ना तर ती आपल्या सेवेने, देवदेव करण्याने कमी होत असते. त्याच्यामुळे हा जो भ्रम आहे ना डोक्यातला की देव शिक्षा देईल, पाप होईल, हे काढून टाका. कारण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या कर्मानुसार आहेत. तुमच्या आयुष्यातले वाईट दिवस देवामुळे नाहीयेत. देव उलट तुमचे ते भोग आहेत त्याची तीव्रता कमी करतोय. ते भोग त्याला सामोरं जाण्याची, ते सोसण्याची ताकद जे तुमच्याकडे येते ना ती तुमच्या सेवेमुळे, जो देवदेव आपण करतो ना त्यामुळे आपल्याला मिळत असते. आणि बघा आपले आई वडील जी जुनी लोकं आहेत ते आजही सगळ्या जुन्या गोष्टींचं पालन करतात. ते एवढे नियम वगैरे या गोष्टींमध्ये जात नाही आणि आपण एवढे सगळे नियम पाळतोय. आता मी सुद्धा जे तुम्हाला मी सुरुवातीला देव सांगितले ते आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा यंत्र असतील, कवड्या असतील, वस्तू असतील, खूप माझ्या पण देवघरामध्ये आहेत. आणि जर माझ्या सासरचं देवघर बघितलं, माझ्या जाऊबाईंचं बघितलं, मामाचं, मावशांचं बघितलं, तर मी जे सुरुवातीला देव सांगितले ना अगदी म्हणजे पिढ्यानपिढ्या जे चालत आलेले देव आहेत तेवढेच त्यांच्या देवघरामध्ये आहेत.
पण आजही ते इतके सुखी आहेत, त्यांचे सगळे मुलं सेटल्ड आहेत, त्यांना कोणतेही जास्त असे आजकाल जे अघोरी आजार निघालेले आहेत, सारखे दवाखाने मागे, एवढ्या सगळ्या गोळ्या, ह्या गोष्टीसुद्धा त्यांना नाही आहेत. त्यांचे जे मुलं बाळं आहेत त्यांना खूप चांगलं सांभाळतात, सगळं काही व्यवस्थित आहे, समाधान आहे त्यांच्या आयुष्यात आणि सर्वात महत्त्वाचं त्यांच्याकडे मनशांती आहे, समाधान त्यांच्याकडे आहे. आणि आजकाल आपण एवढे सगळे नियम पाळतो, एवढ्या सगळ्या गोष्टी देवघरात ठेवलेल्या आहे, एवढं काही अंगावर घातलेलं आहे, गळ्यात घातलेलं आहे, हातात घातलेलं आहे, बोटात घातलेलं आहे, घराच्या भिंतीसुद्धा आपल्या रिकाम्या नाही आहेत, इकडे हे लाव, त्या दिशेला ते लाव, एवढं केलेलं आहे. पण आजकाल आपल्याकडे समाधान नाही, मनशांती नाही. आयुष्यात जेवढ्या गोष्टी केल्या तेवढे जास्त प्रॉब्लेम, सुख कमी, प्रॉब्लेम जास्त, अडचणी जास्त, ह्या सगळ्या गोष्टी होत चालल्यात. त्याच्यामुळे ना की आपण कुठे चुकतोय हे लक्षात घ्या आणि या गोष्टींच्या आहारी जाण्यापेक्षा, या सगळ्या गोष्टी आपल्यावर हावी होऊ देण्यापेक्षा वेळीच सावध व्हायचं, आपल्या डोक्याचा विचार करायचा. मी म्हणजे तुम्हाला एक सांगितलं ना, ह्या सगळ्या गोष्टी येत राहणार, त्या ऐकायच्या, त्या आपल्यावर हावी होऊ द्यायच्या नाही. एक नॉलेज म्हणून फक्त त्या ग्रहण करायच्या आणि सोडून द्यायचं. आणि आपल्या घराण्यातील ज्या रूढी परंपरा आहेत ना त्या जाणून घ्यायच्या. बरेच जण म्हणतात आम्हाला माहीत नाही, तुमच्या घराण्यातील मोठी मंडळी बघा, त्यांना विचारा, त्यांच्याकडून माहीत करून घ्या. ठीक आहे, सासू सासऱ्यांसोबत जमत नाही, तुमची भावकी असेल, भावकीमधील मोठ्या मंडळींना विचारा, रूढी परंपरा जाणून घ्या, त्या गोष्टी फॉलो करा, बघा तुम्हाला खूप फरक या साध्या गोष्टींमुळे जाणवेल. आणि देव जे आहेत ते गुरुवारी साफ करू नयेत, देवघर गुरुवारी साफ करू नये असं सुद्धा म्हटलं जातं आणि बरेच जण या गोष्टी पाळतात सुद्धा, कारण ज्याचा त्याचा हा श्रद्धेचा आणि विश्वासाचा प्रश्न आहे. हां, ही एक गोष्ट खरी आहे की गुरुवारी फरशी पुसू नये, गुरुवारी घराची डीप क्लिनिंग करू नये. यामागे एक कथा सुद्धा सांगितली जाते ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. आणि एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोजची देवपूजा झाल्यानंतर देवांना नैवेद्यसुद्धा दाखवत चला. काहीतरी गोड असेल, साखर असेल, दूध साखर असेल, पेढा असेल किंवा एखाद्या फळाचा तरी नैवेद्य दाखवत चला. हा जो नैवेद्य आहे तो देवघरासमोर, देवांसमोर कमीत कमी अर्धा तास ठेवायचा, तो झाकून ठेवायचा आणि त्यानंतर तो जो नैवेद्य आहे तो तुम्ही घरातील सर्वांनी खाल्ला तरीसुद्धा चालतो किंवा घरातील कोणत्याही एका व्यक्तीने खाल्ला तरीसुद्धा चालतो. पण आज नैवेद्य दाखवायचा, तो तसाच उघडा ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तो उचलायचा किंवा तो फेकून द्यायचा, कुठेतरी टाकायचा, पायंदळी खरकट्यात टाकायचा, असं चुकूनही करू नका. नैवेद्य जो आहे तो कमीत कमी अर्धा तास ठेवला देवासमोर तरीसुद्धा पुरेसा आहे.